नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे शशिकला आता मंजिरीला भूतकाळ सांगण्यासाठी आग्रह करत असते. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे काकू, तुझी हीच इच्छा आहे ना, मी बोलावं आणि रायाने ऐकावं, तर ऐक राया, मी तुला त्या रंगपंचमीच्या दिवशी नेमकं काय घडलं होतं ना ते सांगणार आहे. तेव्हा लगेच आता राया मात्र मंजिरीकडे बघत असतो. त्यावर मंजिरी म्हणू लागते, ऐकायचं आहे ना राया, मग ऐक. अरे होळी, रंगपंचमी हा सण माझ्या आयुष्यात कधी येऊ नये असं काहीतरी घडलं होतं त्या दिवशी, अशी भयंकर घटना घडली होती त्या दिवशी. मग राया तुला बघायचंय तो दिवस किती भयंकर होता ते. तेव्हा राया तर मिस फायरकडे बघत असतो. त्यावर मंजिरी म्हणू लागते, राया मी असंच रंगपंचमीच्या दिवशी रंगाचं ताट भरून इथेच उभी होते अंगणात. त्याच वेळेस तेवढ्यात लगेच आता शशिकला म्हणू लागते, अगे मंजिरी किती हळूहळू सांगते, जरा घडाघडा बोल आणि सांग तुझ्या त्या भूतकाळातली घटना सांग, त्याला पण पटकन ऐकायची, एवढं हळूहळू कधी होईल सांगून. तेव्हा लगेच आता मंजिरी काही बोलणार तेच पाठीमागनं जीजी येते आणि जीजी लगेच शशिकलावरती ओरडते आणि म्हणू लागते, शशिकला बास, अगं किती त्रास देणार आहे माझ्या मुलीला, अगं का तिच्या आयुष्यातला तो दिवस सारखा सारखा तिला आठवायला लावते आणि का तिच्या मनाला यातना होईल असं वागते. अगं एखाद्या मुलीसाठी ती गोष्ट सांगणं किती कठीण असतं, तरीही तू माझ्या मंजिरीला का त्रास देते. राया मात्र आता जीजीकडे बघत असतो. जीजी खूपच भडकलेली असते. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हे बघा जाऊबाई, तुमची पोरगी तिच्या मित्राला तिच्या तोंडून सांगते त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं ते. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, बास बास शशिकला, आता पुरे झालं, आता मंजिरी एक शब्दही सांगणार नाही आहे. आता लगेच जीजी नानांवरती ओरडते आणि म्हणू लागते, आणि तुम्ही काय बघत बसलाय हो, इथे जे काय चालू आहे ते तुम्हाला दिसत नाही का? आपल्या मुलीला एवढ्या यातना होत्या, तिच्या भूतकाळातली गोष्ट तिला सांगायला लावते ही शशिकला, आणि या बाईकडे तुम्ही शांतपणे बघत बसलाय. अहो एव्हा ना तुम्ही या बाईला खडाखड उत्तर द्यायला पाहिजे होतं. नानाही गुपचूप बसलेले असतात. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, जाऊबाई अहो तुम्ही किती म्हटलात तरी आता मंजिरी सांगणार होती ना, आणि मनातलं सांगितल्यानंतर मन मोकळं होतं, त्यामुळे सांगू द्या तिच्या मित्राला. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, बाद झालं शशिकला, अगं आता पुरे कर, माझ्या मंजिरीला तो दिवस विसरायचा आहे, तिला तिचा भूतकाळ नाही आठवायचा, मग का तिला सारखं सारखं तीच गोष्ट करण्यास भाग पडते, तिला नाही सांगायचं आहे ना कुणाला. त्यामुळे माझी मंजिरी आता इथून पुढे एक शब्दही बोलणार नाही आहे, मी सगळ्यांना सांगून ठेवते, आता जर कोणी तिला आग्रह केला तर माझ्याशी गाठ आहे. त्याच वेळेस राया मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर भडकली होती ते ठीक आहे, कारण मी तिला रंग लावत होतो, पण आता जीजी एवढी का भडकली, असं काय घडलं होतं त्या दिवशी, नक्कीच काहीतरी मॅटर आहे, असे आता राया मनाशीच म्हणू लागतो. त्याच वेळेस आता लगेच शशिकला म्हणू लागते, जाऊबाई अहो तुमची पोरगी बोलणार नाही असं कसं होऊन चालेल बरं, आता तिचा मित्र एवढा तिच्या समोर उभा तिला रंग लावत होता, त्यावेळेस तुमच्या या पोरीने खाडकन दिशी त्याच्या एक कानाखाली दिली. मग आता त्याचा किती पान उतारा झाला, त्याला राग आलाच ना. मग नेमकं मला मारलंय काय हे त्याला जाणून घ्यायचंय. म्हणून तिचा मित्र तिला विचारत होता, नेमकं मिसफायर त्या दिवशी काय घडलं होतं, का तू रंग लावत नाही, का एवढी भडकते? तेव्हा लगेच आता जीजी मला लागते, नाही सांगायचं तिला आणि कुणाला काय करायचंय ते करून घ्या, पण माझी मंजिरी एक शब्दही सांगणार नाही. त्यावर शशिकला म्हणू लागते, असं कसं जाऊ बाई, आता तुम्हीच बघा, हे बघा, जर एखाद्या माणसाने एखाद्या बाईला मारलं तर तिचा किती अपमान होतो, होतो की नाही? पण जर एका बाईने एका माणसाला मारलं तर त्या माणसाचा 10 पटीने अपमान होतो आणि तसाच रायाचा अपमान झालाय. या तुमच्या मंजिरीने त्याचा अपमान केलाय, त्यामुळे त्याला हक्क आहे. नेमकं मंजिरीने त्याला का मारलं हे जाणून घेण्याचा त्याचा हक्क आहे बरं का. त्यामुळे प्लीज जाऊबाई सांगू द्या तुमच्या पोरीला, रायालाही समजेल नेमकं त्याने का मार खाल्लाय ते. तेव्हा लगेच आत्ता जीजी काही बोलणार तेच मंजिरी म्हणू लागते, बाद झालं जीजी, सांगते मी, मला सांगायचंय, जाऊ दे सांगू दे, आता काहीही म्हणू नको तू. आता मात्र जीजी गप्प बसते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया तुला ऐकायचंय ना माझ्या आयुष्यात असं काय घडलं होतं, का माझ्या आयुष्यातले रंग कायमचे उडून गेलेत, तर ऐक राया. आता लगेच मंजिरी आपला भूतकाळ सांगण्यास सुरुवात करणार तेच राया आता मिसफायरला थांबवतो आणि म्हणू लागतो, नाही मिसफायर, नाही ऐकायचंय मला, मला नाही ऐकायचंय तुझ्या आयुष्यात त्या दिवशी अशी काय घटना घडली होती, कारण मला मात्र तुझ्या या डोळ्यात जे पाणी आलंय ना त्यावरून समजले नक्कीच त्या दिवशी काहीतरी भयंकर घडलं असणार. त्यामुळे मिसफायर मी तुला खूप त्रास दिलाय, मला इथून पुढे आता तुला आणखी त्रास नाही द्यायचा मिसफायर. तुझ्या डोळ्यातले हे अश्रू, तुझा हा खालावलेला आवाज आणि तुझ्या मनाला झालेले यातना मला समजताय मिसफायर. त्यामुळे नक्की त्या दिवशी काहीतरी भयंकर घडणार असेल आणि मी एवढा नालायक नाही आहे गं मिसफायर. मला जर हे सगळं आधी माहीत असतं ना तर मी तुला एवढ्या यातना दिल्याच नसत्या मिसफायर, मला माफ कर, माझ्यामुळे तुला खूप त्रास झाला आहे मिसफायर, त्यामुळे मला काय बी ऐकायचं नाही, मला कधीही जाणून घ्यायचं नाही. आणि मिसफायर मला एवढं मात्र नक्की समजलं आहे, एक मैत्रीण म्हणून तू मला सगळं काही सांगत असते आणि तुझ्या आयुष्यात जर असं भयंकर काही घडलंच नसतं तर तू मला हे सगळं आधीच सांगितलं असतं, पण तुझ्या या अश्रूमुळे मला एवढं मात्र समजलं आहे जे काही मॅटर घडला आहे ना तो खूप भयानक आहे, त्यामुळे मला तुझ्या भूतकाळात नाही जायचं मिसफायर, आणि या भूतकाळामुळे जर तुला त्रास होत असेल तर मला तुला त्रास नाही द्यायचा मिसफायर, मी तुझ्या डोळ्यातले अश्रू नाही बघू शकत. आता मात्र जीजी नानालाही बरं वाटतं, ते रायाकडे बघू लागतात. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, अरे राया, अरे काय करतोयस तू?
अरे एक मित्र म्हणून तुला जाणून नाही घ्यायचं का तुझ्या मैत्रिणीने का मारलंय, का तुझ्याशी असं वागली, तुला जाणून घ्यायची इच्छा नाही आहे का? तेव्हा शशिकलाला लगेच राया रागानेच म्हणू लागतो, शशिकला काकू माझी मैत्रीण काय आहे ना हे मला चांगलंच माहिती आणि आमच्या मैत्रीला जागणारी मैत्रीण आहे माझी. जर तिला सांगायचं असतं ना तर तिने मला आधीच सांगितलं असतं, पण यावरून एक गोष्ट लक्षात आलेली आहे, जे काय आहे ते सांगण्यासारखं नाही आहे. त्यामुळे शशिकला काकू तू कशी आहे ना हेही मला चांगलंच माहिती, त्यामुळे आता मिस फायरला हे सांगण्यासाठी तू फोर्स करू नको, नाहीतर तुझी गाठ माझ्याशी. तेव्हा लगेच आता शशिकला तर रागानेच रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर खरं तर मला तुला त्रास झालेला नाही बघवत गं, पण हे सगळं ना या शशिकला काकूमुळे घडलंय. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, काय माझ्यामुळे? त्यावर लगेच जीजी रागाने शशिकलाकडे बघू लागते. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर हे सगळं या काकूमुळे घडलं, हिने मला सांगितलं की मिस फायरला रंग खेळायला खूप आवडतात, त्यामुळे तू तिला रंगात भिजवून टाक, तिला खूप रंग लाव, म्हणून मिस फायर एवढा वेळ मी तुझ्या पाठीमागे धावत होतो, तुला रंग लावण्याचा प्रयत्न करत होतो आणि हिने सांगितलं होतं की तू पण केलाय आणि तो पण मोडावा लागेल, स्पर्धा जिंकायची होती ना, नाहीतर मिस फायर मी तुला एवढा त्रास दिलाच नसता गं. पण हे सगळं या बाईमुळे झालं, हिने मुद्दामून तुला त्रास देण्यासाठी हे सगळं केलं आहे, कारण तू तुझा भूतकाळ आठवावा आणि या सगळ्यामुळे तुला यातना व्हाव्यात म्हणून ही बाई हे सगळं करती ना. तेव्हा लगेच आता जीजी शशिकलावरती ओरडते आणि म्हणू लागते, शशिकला अगं किती त्रास देणार आहे? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर खरंच माझी चूक झाली, माझ्यामुळे तुला खूप त्रास झाला, त्यामुळे मिस फायर प्लीज मला माफ कर, मी नाही लावणार तुला आता रंग. असे म्हणून रंगाचं ते ताट घेऊन डंकी आणि राया तिथनं निघालेले असतात. तेव्हा लगेच आता जीजी शशिकलाचा हात पकडते आणि म्हणू लागते, अगं शशिकला किती वेळा तोंडावर आपटलीस गं, पण तरीही तू काही सुधारण्याचं नाव घेत नाही का? माझ्या मुलीला मंजिरीला सारखा त्रास देते, अगं तिच्या आयुष्यात तिने खूप काही भोगलंय, त्यामुळे प्लीज तुझी गाठ आता माझ्याशी आहे शशिकला, सांगून ठेवते, माझ्या पोरीच्या वाटेला जाऊ नको. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अहो जाऊबाई खरं तर मी तुमच्या मुलीच्या आयुष्याचा म्हणजे तिच्या भल्याचा विचार करूनच हे सगळं करत होते. आता बघा तुमची पोरगी काय म्हणाली, तिच्या आयुष्यातनं रंग उडून गेले, जर त्या रायाने हिला रंगात भिजवलं असतं, रंगाने भरवलं असतं तर हिच्या आयुष्यात नवीन रंग आले असते ना, पुन्हा ही तुमची पोरगी रंगपंचमी खेळायला सुरुवात केली असते, हो की नाही? मग तिच्या आयुष्यात जे बेरंग झालेत ना त्या रंगाला असा रंग आला असता, कलर आला असता ना. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, बाद झालं शशिकला, माझ्या आयुष्यात ज्या मुलीच्या आयुष्यात ढवळाढवळ करण्याची तुला गरज नाही आहे, तिचा सांभाळ करण्यासाठी तिची आई अजून समर्थ आहे शशिकला, त्यामुळे इथून पुढे माझ्या मंजिरीला त्रास होईल असं काहीही करायचं नाही. असे म्हणून आता लगेच जीजी मंजिरीचा हात पकडते आणि तिला ओढतच आतमध्ये घेऊन जाते. तर इकडे जयला मात्र आता फोनवरती सगळी काही बातमी समजलेली असते, मंजिरीने कशी रायाच्या कानाखाली ओढली हे सगळं काही त्याला समजलेलं असतं. तेव्हा फोन बंद होता जय हसू लागतो.
आणि स्वतःशीच म्हणत असतो, वा राया, चांगली कानपटात खाली त्या मंजिरीच्या हातनं. बरं झालं, बरं झालं, तुला ना त्या मंजिरीने आणखीन मारायला हवं होतं. तेवढ्यात आता लगेच राया येतो. अरे जय भावा, कुठे तू, कुठे जय भावा, असे जोरजोरात म्हणत असतो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, राया ये ये, मी म्हटलं होतं की नाही, मी सांगितलेलं काम राया नक्की पूर्ण करणार, माझा भाऊ येतो हो की नाही, बैस राया बैस. आता राया लगेच तिथे बसतो आणि जयला सांगण्याचा प्रयत्न करत असतो, अरे हे बघ. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, तू मिस फायरला भिजवलं ना, कुठे मंजिरी, कुठे दिसत नाही आहे, बाहेर थांबली का? बरं जाऊ दे जाऊ दे, तिला भिजवलं आहे ना, माझं काम झालं, आता मी तुला सांगायला तयार. बरं हे बघ राया, त्या दिवशी आपलं घर जळावतं होतं ना, जळालं होतं ना त्या दिवशी आपलं घर, मग त्या दिवशी मी आणि आई त्या घरातच होतो, मी तिथनं बाहेर पडलो आणि आई त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, हो का, काय झालं मग पुढे, जय बाबा सांग ना आईचं काय झालं. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, एक मिनिट राया, तू मी सांगितलेलं काम केलं ना पण. आता राया मात्र जयकडे बघत असतो. त्याच वेळेस इकडे मंजिरी मात्र आता घरात खूपच टेन्शनमध्ये असते. ती सारखी विचार करत असते, मी घेण्या देण्याचं रायाला खूप काही बोलले, रायाची या सगळ्यात काही चूक नव्हती, हे सगळं शशिकला काकूमुळे घडलं आणि मी रायाचा किती अपमान केला, किती बोलले, किती ओरडले त्याच्यावरती, मी त्याच्याशी असं नव्हतं वागायला पाहिजे, खरं तर माझी चूकच झाली, असा विचार आता मंजिरी करत असते. त्याच वेळेस ईशा येते आणि ईशा आता मंजिरीला म्हणू लागते, अगं मंजिरी, मग हेच मी आणि ताई तुला सांगण्याचा प्रयत्न करत होतो, अगं रायाची या सगळ्यात काही चूक नव्हती. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो ना ईशा, मी उगाच रायाला एवढी ओरडले, खरं तर त्याची यात काही चूक नव्हती गं, सगळं शशिकला काकूमुळे घडत होतं ना. तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, नाही मंजिरी, अगं आम्हाला निखिलचा फोन आला होता आणि आम्ही तेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो तुला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय, निखिलचा काय फोन आला होता? तेव्हा ईशा म्हणू लागते, अगं निखिलने सांगितलं की त्या जयनेच रायासमोर ही अट ठेवली होती, तुला रंगात भिजवून टाकायचं तर तो रायाच्या आईबद्दल त्याला माहिती सांगणार, म्हणून राया तुला रंग लावण्यासाठी आला होता. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय म्हणजे हे सगळं त्या जयने केलं होतं? तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, हो जयनेच अशी अट ठेवली होती आणि या सगळ्यात तेल ओतत होती ती आपली मम्मी, माझ्या मम्मीमुळे हे सगळं घडलंय आणि या सगळ्याचा त्रास रायाला झालाय गं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जर असं होतं तर जय आता रायाला त्याच्या आईबद्दल कधीच माहिती सांगणार नाही. नाही नाही, आज मी जे काय वागले ना ते अगदी चुकीचं वागले, खरंच मी आज रायाबरोबर वागून असं त्याचं खूप मोठं नुकसान झालं आहे, मला काहीतरी करावंच लागेल, असे आता मंजिरी म्हणत असते. त्याच वेळेस इथे राया म्हणू लागतो, हे बघ जय भावा, मी मिसफायरला भिजवण्यासाठी गेलो होतो, पण मिसफायरच्या रंगपंचमीच्या दिवशी असं काहीतरी घडलेलं आहे ना भयंकर, त्यामुळे मिसफायर कधीच रंग खेळायला तयार नाही आहे रे. मी तिच्या आयुष्यात पुन्हा कधीच रंग तिला लावणार नाही रे. खरंच तिला खूप यातना झाल्या. मिस फायरला खरंच खूप यातना होतात रे तिचा भूतकाळ आठवल्यानंतर. तेव्हा जय म्हणू लागतो, म्हणजे घ्या, तुला तुझ्या आईची काहीच पडलेली नाही आहे, तुला त्या मिस फायरची पडलेली ना. तुझ्या जागी जर मी असतो ना राया, तर असं झटकपट काम करून टाकलं असतं, असा रंग लावून टाकलं असतं माझ्या आईची माहिती मिळवण्यासाठी. पण नाही, तुला आईपेक्षा महत्त्वाची मिस फायर आहे ना. एक भाऊ म्हणून आणि मुलगा म्हणून तुझी काही लायकीच नाही आहे राया, असे आता जय लगेच रायाला म्हणू लागतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, भावा असं नको ना करू रे प्लीज, तू आईबद्दल काहीतरी सांगत होता ना, ते सांग ना प्लीज जय भावा, असं नको करू. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही, आता तू माझं काम केलेलं नाही आहे, त्यामुळे मी आता तुला काही सांगणार नाही. असे म्हणून आता जय लगेच रायाला घरातनं बाहेर काढून देतो आणि दरवाजे लावून घेतो. तर इकडे आता राया बाहेर आलेले असतो. सर्वजण आता रंग खेळत असतात. तेव्हा डंकी येतो आणि म्हणू लागतो, रायाभाऊ अरे इकडे काय करतोय तू? राया मात्र शांत उभा असतो. त्याच वेळेस आता जयही बाहेर येतो. तेव्हा लगेच आता जयला काही लोक रंग खेळण्यासाठी बोलवत असतात. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही नाही, मी इकडेच बरं आहे, तुम्ही खेळा रंग. तेव्हा लगेच तो डंकीला म्हणू लागतो, अरे डंक्या इकडे काय बघत बसलाय? अरे जा त्या गर्दीत जा, तुला कोणीतरी रंग लावेल. तसंही रस्त्यावरच्या लोकांना कोणी रंग लावत नाही ना, मग जा लावतील तुम्हाला रंग. तेवढ्यात आता लगेच ईशा आणि रुजिता येते. तेव्हा लगेच त्या रायाला रंग लावणार. तेच डंकी म्हणू लागतो, लावा लावा रायाभाऊला चांगला रंग लावा. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, थांब रुजिदा, थांब ईशा. तेव्हा त्या दोघीही म्हणू लागतात, काय झालं राया, अरे तुला रंग लावायचा आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही रुजिदा, अगं माझ्यामुळे मिस फायरला खरंच खूप यातना झाल्या आणि जर मिस फायर स्वतः रंगपंचमी खेळणार नसेल तर या रायाच्या आयुष्यातही या रंगांना काही महत्त्व नाही. आजपासून रायाच्या आयुष्यातले हे रंग सगळे मेलेत, त्यामुळे इथून पुढे मी कधीही रंगपंचमी खेळणार नाही आणि स्वतःला कधीही रंग लावणार नाही. तेव्हा लगेच आता रुजिता, ईशा सर्वजण रायाकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता लगेच जय रायाजवळ येतो आणि म्हणू लागतो, हो का राया, अरे पण तुझा हा भाऊ जर तुला रंग लावणार असेल तर तोही तुला चालणार नाही का? तेव्हा लगेच आता राया मात्र जयकडे बघत असतो. त्यावर जय म्हणू लागतो, सांग ना ए राया, अरे तुझ्या भावाच्या हातनंही तू रंग लावणार नाही का? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, लावेल ना, माझ्या भावाच्या हातनं नक्की लावेल. त्याच वेळेस आता जय लगेच काळा रंग हातात घेतो आणि म्हणू लागतो, राया अरे तुझी लायकीच आहे हा काळा रंग लावण्याची. तसंही आता तुला तुझ्या आयुष्यातले सगळे रंग उडवून टाकायचे आहेत ना, पुसून टाकायचे ना, मग तू एक काम कर, हा काळा रंग तुझ्या संपूर्ण चेहऱ्यावरती फासून घे, म्हणजे दुसरे कुठलेच रंग तुझ्या चेहऱ्यावरती लागणार नाही, हो की नाही? तुझी हीच लायकी. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, ए जय, मला वाटलं होतं तू भावाच्या प्रेमाने, मायेने, आपुलकीने मला रंग लावणार आहे, म्हणून मी हा रंग लावायला तयार झालो होतो, पण नाही, मिस फायर म्हणते तसा भाऊ होण्याच्या लायकीचा नाही आहे जय तू. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, ए राया, अरे काय बोलतोस तू?
अरे खरं तर तू भाऊ म्हणून घेण्याच्या लायकीचा नाही. अरे तुझ्या आईची माहिती मिळवण्यासाठी त्या मिस फायरला रंग लावायला सांगितला, पण ते तुला जमलं नाही, त्यामुळे आता तुझी लायकी समजली राया मला, त्यामुळे आता हा काळा रंग तुझ्या चेहऱ्यावरती फासून घे, म्हणजे तुझ्या आयुष्यातले रंग कायमचे निघून जातील. असे म्हणून आता जय लगेच रायाच्या चेहऱ्यावरती तो काळा रंग लावणार, तेच आता मंजिरी येते आणि पूर्ण लाल रंग रायाच्या अंगावरती उडवते.
आता राया संपूर्ण लाल रंगाने भरलेला असतो. त्याच वेळेस जिजी, नाना, शशिकला सर्वजण तिकडे येतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, कोण आहे तिकडे आणि का रंग उधळतंय कोण? तेवढ्यात मंजिरी दिसते. त्यावर लगेच आता मंजिरी रायासमोर उभी होते आणि म्हणू लागते, जय अरे तुला रायाच्या आयुष्यात काळा रंग आणण्याआधीच मी त्याच्या आयुष्यात लाल रंग आणलाय आणि खरं तर आता तू म्हटला ना तसं आता तुला रायाला त्याच्या आईबद्दल माहिती सांगावीच लागेल. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता रायाने मंजिरीला रंग लावलेला असतो, तेव्हा लगेच मंजिरी आता जयला म्हणू लागते, जय आता तुझी अट पूर्ण झाली, रायाने तर मला रंग लावलाय, त्यामुळे आता त्याच्या आईबद्दल माहिती सांग जय. तेव्हा जय म्हणू लागते, ए मंजिरी तू अतिशहानपणा करते, हे सगळं चालणार नाही. तेव्हा लगेच राया आता जयवरती ओरडतो आणि म्हणू लागते, ए जय गप्प बसायचा, अरे मिस फायर म्हणते ना तसं भाऊ म्हणून घेण्याच्या लायकीचा नाही येतो, खूप डोक्यावरती मिरवला तुला आता, पण आता बास, आता तुझी वेळ संपली, आता लवकरात लवकर माझ्या आईबद्दल सांग. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, नाहीतर हा काळा रंग तुझ्या चेहऱ्याला फासून तुझी सगळी काळी कर्तृत्व जगासमोर आणू, त्यामुळे लवकरात लवकर बोल जय. असे म्हणून राया आणि मंजिरी दोघेही आता जयला काळा रंग लावू लागतात. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ.